नमस्कार, मी doctor Ganesh Joshi, M I T राष्ट्रीय सरपंच संसद सरपंच संवाद या सदरात एम I T Pune या ख्यातनाम शैक्षणिक संस्था समूहाचे कार्यकारी अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक, M I T school of गव्हर्नमेंटचे प्रणेते, राष्ट्रीय विधेयक संमेलन, भारतीय छात्र संसद, राष्ट्रीय सरपंच संसद या राष्ट्रीय स्तरावरील सामाजिक उपक्रमाचे निर्माते डॉक्टर राहुलजी कराड यांच्या मार्गदर्शनाखाली व राष्ट्रीय सरपंच संसदेचे प्रमुख समन्वयक श्री योगेशजी पाटील यांच्या समन्वयातून एम I T राष्ट्रीय सरपंच संसदेच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या सरपंच संवाद या ऑनलाईन कार्यक्रमास आपण आज सुरुवात करीत आहोत. महाराष्ट्र राज्यातील व इतर राज्यातील आदर्श सरपंचाशी त्यांनी केलेल्या सर्वांगीण विकास कामाबद्दल चर्चा करणे व त्यांचे विविध ग्रामविकासाचे यशस्वी प्रयोग इतर सरपंचांच्या समोर रोल मॉडेल म्हणून समोर ठेवणे हा या उपक्रमाचा प्रमुख उद्देश आहे. या निमित्ताने आपण आज सरपंच संवाद या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. आज आपल्या समवेत मुदखेड तालुक्यातील शंभोली या गावातील आदर्श सरपंच बाळासाहेब देशमुख शंभोलीकर उपस्थित आहेत. त्यांचं सर्वप्रथम आपण या ठिकाणी स्वागत करू. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपलं या सरपंच संवाद कार्यक्रमामध्ये स्वागत आहे. एम I T आयोजित सरपंच संवाद हा कार्यक्रम नांदेड इथून आपण नुकताच सुरुवात केलेला आहे आणि एक आदर्श गाव नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातील शंभोली म्हणून या गावाकडे पाहिलं जातं. गेल्या आठ टर्ममध्ये म्हणजे आपल्या या कारकिर्दीमधील जवळपास चाळीस ते पन्नास वर्षाच्या इतिहासातील सर्वात चांगली ग्रामपंचायत, मोठी ग्रामपंचायत आणि आदर्श ग्रामपंचायत म्हणून आपल्या ग्रामपंचायती ओळख आहे. आपण थोडक्यात आपल्या ग्रामपंचायतीच्या कार्यभाराबद्दल किंवा कार्यक्रमाबद्दल काय सांगू शकाल?
पहिला प्रश्न, जलयुक्त शिवारावर मी जिल्हा कमिटीवर आहे मागच्या सात आठ वर्षापासून आणि मला मी शेतकरी कुटुंबामध्ये जन्म घेतल्यामुळं मला जलसंधारण हा विषय माझा आवडीचा आहे. मागच्या दोन हजार अकरामध्ये एक आम्ही पायलट प्रोजेक्ट घेतला. एक सीता नदी आड चौतीस किलोमीटरचं खोलीकरण रुंदीकरणचं आम्ही हा प्रोजेक्ट हाताशी घेतला आणि पायलट प्रोजेक्ट म्हणून आम्ही त्यावेळेस तीन किलोमीटरची खोली करण्यात आली. एक उथळ नदी सीता नदी, त्या नदीचं पाणी, पुराचं पाणी जर आलं तर पूर्ण गावाला वेढा, दोन तीन गावाला वेढा पडायचा आणि पूर्ण जवळपास चारशे ते पाचशे हेक्टरवर पुराचं पाणी हे करून वाहू वाहून जाऊन मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं नुकसान व्हायचं. मग आम्ही एक आमचे मित्र तत्कालीन आपले अध्यक्ष अभियंता याचे आपले यांत्रिक विभाग मंडळाचे, त्यांना विनंती केली आणि हा पायलट प्रोजेक्ट तीन किलोमीटरचं खोलीकरण आम्ही सुरुवात केली. त्यावेळेस पाण्याची अडचण आणि चणचण लोकांना माहीत नव्हतं, पाण्याची किंमत पण माहीत नव्हती. लोकांना वेगळंच वाटलं की खोलीकरणचा प्रोजेक्ट. आणि ज्यावेळेस दोन हजार अकरामध्ये सुरू केला, दोन हजार तेरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळ पडला. पाणी फक्त इसापूर धरणाच्या आम्ही कमांड एरियामध्ये येतो, फक्त पिण्यासाठी पाणी सोडले जाते. तर आमच्या इथला जो कोल्हापुरी बंधारा आहे त्या बंधाऱ्याला आम्ही लोखंडी गेट नव्हते, मग ते जाड आपलं शेततळ्याला जे प्लास्टिक वापरतो तो प्लास्टिक लावून माती लावून आम्ही असा साडेतीन किलोमीटर पाणी अडवायचा प्रयत्न केला. त्या वर्षीच असा आम्हाला चांगला परिणाम दिसून आला की आमच्या परिसरामधल्या विहिरी आम्ही जरी पाणी सोडलं तर नदीमधलं पाणी उपसा करत नाही आम्ही मोटर लावून, पण त्या त्या जवळपास तीन किलोमीटर खोलीकरण झाल्यामुळं पाणी अडवल्यामुळं खांद्यावरची दस्ती काढायची, पाणी शेंदायचं, असा एक दोन चारशे विहिरीला वॉटर लेवल एवढं मोठं झालं.
बरोबर.
मग नंतर आम्ही दोन हजार अकरामध्ये बारामध्ये बारा तेरामध्ये आम्ही पुढचं आमच्या आजोबांनी बांधलेले एक आठवण होती, माननीय कैलासवासी शंकररावजी चव्हाण साहेब आणि माझे आजोबा सरपंच नामदेवराव देशमुख, एकोणीसशे बहात्तरला कोल्हापुरी आपला दगडी बंधारा बांधण्यात आला होता. आणि तो बंधारा च्या मधून सात ते आठ गावाला कॅनलद्वारे पाणी जायचं, भक्कम गेट होतं. कालांतराने पाऊसमान कमी झाला आणि तो बंधारा काटेरी झाडे झुडपं वाढून आणि गाळ साचून तो पाणी साठवून क्षमता अजिबात राहिली नाही. मग काय करायचं असं ठरवलं तर आम्ही आजूबाजूच्या संपूर्ण शेतकऱ्याला आवाहन केलं आणि त्या बंधाऱ्याचा गाळ काढायला सुरुवात केली. सुरुवातीला लोक म्हणले काय कामाचं आहे, पण अशी परिस्थिती दिसून येते ज्यावेळेस गाळ न्यायला सुरुवात केली लोकांनी स्वतःहून, तर त्या वर्षी जवळपास ऐंशी लक्ष ब्याण्णव हजार रुपयाचा लोकांनी लोकसहभागामधून स्वतः गाळ नेला.
कारण
हे इतिहास रेकॉर्ड आहे. मग गाळ नेल्यानंतर जेव्हा तो गाळ माझे एक गुरुजी आहेत मलगेवर म्हणून, असे माझ्याकडे शंभर दोनशे उदाहरण, पन्नास वर्ष आज आपण केळीचा एक जर आपलं सॉरी जर खता शेणखताचं एक जर गाडी, बैलगाडी, ट्रॅक्टर सात ते आठ हजार रुपये लागतात. तुम्हाला आठ बरसचा हेवा फक्त पाचशे रुपये सहाशे रुपयामध्ये भरून हे एक मलगीवार गुरुजी म्हणून आहेत बारडच्या पोलीस चौकीजवळ हायवेला, त्यांच्या जमिनीमध्ये फक्त जमिनीवर जर बघितलं तर एक इंच सुद्धा काळी माती नव्हती.
काळी माती.
त्यांनी त्याच्यावर हा गाळ टाकला. त्या दिवशी त्या वर्षी त्यांनी पाच हजार केळी लावली, अठ्ठावीस लक्ष रुपयाची केळी झाली हे हा तर काय समाजाचं देणं लागते काहीतरी, म्हणून आज सुद्धा आज चार ते पाच वर्ष झाले ते गुरुजी मला एवढं हे म्हणतात की ते आता त्या एरियामध्ये बाळासाहेब देशाई देशाईमुळे माझं खूप बरं झालं.
शेतकऱ्यांनी. जलसंधारणामुळे
हे एक उदाहरण आहे. बऱ्याच लोकांचं हे जे आहे सोयाबीनचे पिकं त्यांचं सात आठच्या वर आवरेज जायचं नाही, पंधरा पंधरा वीस वीस क्विंटल सोयाबीन निघालं. दहा दहा वर्षे जमीन एवढ्या सुपीक झाल्या की शेणखत टाकायची गरज नाही पडली. आणि त्यावेळेस मग आम्ही कोविडच्या दरम्यान ज्यावेळेस कोविड फर्स्ट कोविडचं हे होता त्यावेळेस नॅशनल हायवेवाले माझ्याकडे आले की बाबा हे आम्हाला याच्यामधले वेस्ट मटेरियल तुम्ही आम्हाला हे करा. आम्ही म्हणलं काय नाही, तुम्ही जे कलेक्टर साहेबाचे लिगली प्रोसिजर करा.
परवानगी, बरोबर.
त्या पिरियडमध्ये आम्ही ते तो बंधारा पंचवीस फूट खोल घातला आणि जवळपास आता टोटल आठ किलोमीटर माझ्या नदीची खोलीकरण झाली संपूर्ण लोकसहभागामध्ये. जर मी काय कोणते एन जी ओ किंवा याच्या मार्फत पैसे कोणाकोण घेत नाही, काही नाही.
घेतले
हे पूर्ण समाजसेवाचं मला आणि लोकसहभागामध्ये माझे मास्टर की आहे, लोकांना एकत्र आणून हे कसं करायचं.
एकत्रित धरणे, बरोबर,
तर आतापर्यंत जे तज्ज्ञ इंजिनियर लोक आहेत, जर बाळासाहेब याचं कॅल्क्युलेशन जर केलं तुम्ही, एक माझे मानव विकासचे संस्थेचे अनिकेत लोया जे आहेत ते म्हणले बाळासाहेब तुम्ही एवढं मोठं काम करता, तुम्ही पेपरवर का कर? मी म्हणलो मला काय पुरस्कार किंवा हे मी याच्यासाठी अजिबात करत नाही, मला सामाजिक कामाचं छंद आहे आणि दुसऱ्याच्या सुखामध्ये जगण्याचा आनंद आहे.
आनंद आनंद
आणि आज त्याच्यामुळं त्या परिसरामध्ये मी सांगत नाही, महाराष्ट्राचा जे एच डीचा रिपोर्ट आहे की वॉटर लेवल किती वर आलं.
वरती आले, बरोबर,
तर आमच्या परिसरामध्ये जवळपास तीनशे ते चारशे विहिरी अशा की आम्हाला तुम्हाला आता यावेळेस पावसाळ्यामध्ये तुम्हाला अजिबात त्या नदीमध्ये पाणी दिसणार नाही, पण ज्यावेळेस आम्ही एप्रिल मे महिने ते दोन्ही बंधाऱ्याचं पाणी अडवू तर आठ किलोमीटर पाणी लांब, पंचवीस फूट खोल, साठ मीटर रुंद असं पाणी असते आणि संपूर्ण पाच ते सहा किलोमीटर परिघामध्ये हे हेच असते.
दिसतात जलसंधारणाच्या बाबतीत आपण जसं बोललात की ग्रामविकास हा असा विषय आहे की गावात विकास करणे, जसे की सी सी रोड, घरकुल योजना किंवा आणखी शेततळे किंवा अशा ज्या गोष्टी आहेत. पण याच्या व्यतिरिक्त जलसंधारणाच्या माध्यमातून आपण गाव विकास नव्हे तर पूर्ण शेतकऱ्यांचा पण आपल्या गावाच्या लगत विकास केला. हे करत असताना आपल्याला काही जशा काही आता आपण अडचणी बोलून दाखवल्यात आणि पुढे काही काळामध्ये जसं आपल्या लोकांनी स्वीकारलं, गेले आपण आठ टर्म म्हणालात म्हणजे चाळीस वर्षापासून आपण सातत्याने सरपंच या नात्यारोपानं त्या गावामध्ये आहात. तर या या अनुषंगानं गावात ग्रामविकास करण्यासाठी आणखी कुठल्या कुठल्या योजना आपण त्या ठिकाणी राबवल्या की गावाचा विकास यामुळे झालेला आणि एक मॉडेल म्हणून गाव आपला आदर्श गाव म्हणून या नांदेड जिल्ह्यासमोर किंवा संबंध महाराष्ट्रासमोर आलेला आहे, अशा काही योजना आपल्यासमोर काय आहेत?
खरं म्हणजे साहेब बोलायचं म्हणजे चाळीस वर्षाचा अनुभव या तुमच्या दहा ते वीस मिनिटामध्ये शक्य नाही.
शक्य नाही, बरोबर.
पण मी एक शेतकरी कुटुंबामध्ये आहे. बागायत क्षेत्रामध्ये आमचा कमांड एरिया असल्यामुळं आमच्याकडं मेजर पिके केळी आणि ऊस असतो. तर रस्तेविना शेती नाही हा संकल्प आम्ही मागच्या दहा वर्षापासून राबवतो. खरं म्हणजे आता तुम्ही सर्व सरपंच संसदेच्या बाबतीत बोललेत, तर या बाबतीत मी माझा मोठेपणा नाही सांगत, तर बरेच सरपंच लोक सहली घेऊन येतात, याच्यामध्ये पी एच डी झाली म्हणायला काय हरकत नाही.
बरोबर.
रस्तेविना शेती नाही हा संकल्प हाताशी धरून गावातल्या संपूर्ण रस्ते म्हणजे नुसते पांदन रस्ते नाही, आज बरेच आता माझ्या कुटुंबामध्ये माझे नातेवाईक बरेच आमदार खासदार वगैरे होऊन गेले, पण लोकांपर्यंत सरपंचापर्यंत हा विषय पोहोचत नाही की पांदन रस्तेपर्यंतच आपण मर्यादित राहतो.
बरोबर.
पण त्या पांदन रस्त्याला ग्रामीण मार्गाचा दर्जा देणे, ग्रामीण मार्गाचा दर्जा देऊन त्याला जिल्हा मार्ग घेणे, म्हणजे ग्रामीण मार्गाचा दर्जा दिला तर फक्त जिल्हा नियोजनच्या लिमिटेड राहतो, आणि जर जिल्हा मार्गाचा जर दर्जा दिला तर महाराष्ट्र लेवलला जातो.
जिल्हा मार्ग लिमिटेड लिमिटेड हो हो
हा माझ्या कुटुंबामध्ये सर्व लहानपणापासून माझे गुरु कैलासवासी साहेबराव बापू बारटकर आणि माझे मामा सासरे बाबासाहेब गोरटेकर, निस्वार्थपणाने सेवा करणारी माणसं यांच्यासोबत राहून बरंच काही शिकायला मिळालं. तर मी माझ्या बाजूचे सर्व रस्ते ग्रामीण मार्गाचा दर्जा आणून गावं ते गावं, आणि मला माहिती आहे की गाव असा एक्स टाईप रस्ते जिल्हा मार्ग केले, म्हणजे गावामधला अर्धे रस्ते मी सिमेंट रोड करून घेतले पी डब्ल्यू डीच्या खर्चाने, आणि आज माझ्या गावाला शंभोली ते चितगिरी, शंभोली ते डोंगरगाव, शंभोली ते निवगा, शंभोली ते बोरगाव, शंभोली ते असे बरेच. आणि आपण नुसते ग्रामीण मार्ग जिल्हा मार्ग दर्जा न देता माननीय कैलासवासी सॉरी माननीय तत्कालीन बांधकाम मंत्री माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब हे होते आणि वाढणारा माणूस <laughs> आपला असला तर ती संधी घेऊन साहेबांना माहीत नव्हतं, पण मी बरोबर बजेटमध्ये टाकून ते रस्ते केले.
बरोबर, आपलं संधी
आज जिथं एक फुटाचे. आणि एक विशेष म्हणजे साहेब, लोक विकासाचं काम करतात ना, लोक आपणहून पुढे येतात. एक तुम्हाला करोडो रुपयाच्या जमीन शासनाचा मोबदला न घेता एक एक लोकांनी अर्ध्या शेतामधून असं टाका म्हणत आणि दोन्ही साईडच्या नाल्या स्वतः मारून दिल्या, रस्ता खुला करून दिला त्यांनी. म्हणजे आज आमच्या इथं चितगिरी किंवा बौद्ध समाजाचे माणसं आहेत, एक फुटं काय काय आहेत माझे सहकारी वगैरे, त्यांनी एक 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 एकर जमीन देऊन स्वतः लोकसभा करून दोन्ही साईडला नाल्या मारल्या. हा एक विषय. आणि दुसरं लोकांच्या आरोग्याचा विषय, त्यावेळेसचे माननीय जिल्हाधिकारी सुरेशजी काकानी साहेब, माझा माझं मी जलयुक्त शिवार जिल्हा कमिटी असल्यामुळे माझं काम बघून त्यांनी मला एक सुंदर नऊ नऊवारी साडी घातलेली बाई जशी सुंदर दिसते, त्याला नथ नसल्याशिवाय त्याची सुंदरता येत नाही, तशी गावाची नथ म्हणजे आमची प्राथमिक आरोग्य उपकेंद्र आहे.
हो.
गावाला एकदम एंट्री करतोच त्या कॉर्नरलाच. आणि माननीय माझे सहकारी गुरु अरुणजी डोंगरे साहेब यांनी पण खूप त्या बाबतीत मला सहकार्य केलं. नंतर हे काम चालत गेलं. मध्ये गावामध्ये सिमेंट रोड, वृक्षारोपणचा खूप
मोठा
नाद आहे मला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक विशेष म्हणजे महाराष्ट्रामध्ये चार पाणी पुरवठा योजना माननीय त्यावेळेसचे सुरुवातीला देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते आणि आपले लोणीकर साहेब पाट बबनराव लोणीकर साहेब पाणी पुरवठा मंत्री होते.
बबनराव लोणीकर साहेब
त्यांनी अशा चार स्कीम मंजूर करण्यात आल्या. त्याच्यामध्ये पुणतांबा, शिवबोली आणि दुसऱ्या दोन होत्या. आणि त्यावेळेस फक्त मला एक वर्षाचा कालावधी होता आणि पाऊस एवढा तुफान होता, ट्रेन बंद झाल्या, गुडघ्यात काय पाण्यामध्ये जाऊन वर्कआउट होऊन दुसरी तिसऱ्या दिवशी लोकसभेचं इलेक्शन <laughs> आचारसंहिता लागायला सुरुवात होती. मी मला माहीत होतं ते वर्कआउट आणून दुसऱ्या दिवशी सुरुवात केली. एका वर्षामध्ये कोविडच्या सेकंड लॉटमध्ये ती योजना उभी केली. महाराष्ट्रामध्ये मला प्रथम पारितोषिक मिळालं आणि बाहेर देशाला याचं प्रेझेंटेशन केलं. माझ्या गावामध्ये पिण्यासाठी नाही, आंघोळीसाठी नाही, बाथरूमला सुद्धा फिल्टरचं पाणी वापरतात.
वा,
म्हणजे आरोग्य झालं, लोकांना शुद्ध पाणी झालं, रस्ते झाले, पर्यावरण झालं.
शुद्ध पाणी मिळालं, बरोबर.
आता तिसरा विषय असा आहे की एक माझ्या गावामध्ये शंभर वर्षापूर्वी खंडोबाचं देवस्थान आहे. आमचं आमचं कुलदैवत पण खंडोबा आहे. ते एक शंभर वर्षापूर्वीचं पुरातन मंदिर आहे. सहज एके दिवशी गेलो तर ते मग तिथं दिसलंय, मी विचारलं मी खंडोबाचं मंदिर एवढं निसर्गरम्य आहे. तर मी म्हणलं आता तर त्याला मग आपण काय केलं की खंडोबा मंदिर आणि पायथ्याशीच भीम टेकडी. आता मी विपश्यनाचा साधक आहे, तीन चार वेळेस झालं, आणि मला माहित आहे की विपश्यनाची ताकद किती आहे. तर माझं खूप इच्छा होती की तिथं एक छोटं विपश्यना सेंटर करावं, ते एक उद्देश होता. आणि खंडोबा मंदिर आणि एक मुस्लिम समाजाचा ईदगाह आहे, या तिघांना क वर्ग दर्जा प्राप्त घेतला.
कवर दर्शन
त्याच्यामुळं त्या खंडोबा मंदिराचा एवढा विकास झाला. आता तिथं एक जसं भविष्यामध्ये त्या या परिसरामध्ये कोणाला जर लग्न लावायचे असतील, निसर्गरम्य काय म्हणतो आपण ते इंग्लिशमध्ये काय म्हणतो, नाही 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 निसर्गरम्य ठिकाणी लग्न करायचं असं त्याला काहीतरी एक शब्द आहे असा त्या पंचक्रोशीमध्ये असं माझं प्लॅनिंग आहे.
गार्डन किंवा निसर्गरम्य लॉन लॉन वगैरे किंवा असं. हा कीर्तिरूप आहे.
मरावे परी कीर्तिरूपे वरावे, काय दुसऱ्याच्या सुखामध्ये जगायचा आनंद आहे.
हो हो.
बरंच काही साम दंड वगैरे आयुष्यामध्ये बरंच काय घातलं. मागं ब पलटून बघितलं, घरचे माणसं सुद्धा म्हणतात या ग्रामविकासाचा ध्येय एक धुंद आणि जुनून या स्वरूपामध्ये आमचं काम चालू आहे.
जसं आपण आता सांगितलं की आरोग्य, शिक्षण, वीज, पाणी, जलसंधारण, पर्यावरण ह्या सगळ्या गोष्टी आपण ज्या पर्यटन या सर्व गोष्टी एकंदरीत एका गावामध्ये एक मॉडेल बनवल्या.
पर्यावरण, पर्यटन.
यासोबत काही घरकुल योजना, समजा रमाई घरकुल योजनेसारख्या ज्या योजना आहेत त्या प्रभावीपणे आपल्या गावामध्ये राबवल्या गेल्या का?
हा
त्या राबवल्या असतील तर कशा पद्धतीने राबवल्या आहेत?
नाही नाही साहेब, माझ्या गावचं एक रोल मॉडेल होईल घरकुलाच्या बाबतीत. रमाई आवास योजना, तुम्ही त्या घरामध्ये जर गेलात तर तुम्हाला शंभोली गावामध्ये, खेडेगावामध्ये आत म्हणून तुम्हाला वाटणार पण नाही. असे सुंदर घर आहेत माझे. म्हणजे प्रत्येक घराबर एक नाही, म्हणजे शंभर टक्के घरं. आता ते झालं, आता आवास योजनेचं काम चालू आहे, ते पण घरं एकदम सुंदर. पण रमाई घर घरकुलं जे आमचे महसूलचे उपायुक्त आले होते जगताप साहेब वगैरे, आणि बरेच लोक भेट देतात, अधिकारी लोक. बरेच उदाहरण आहेत माझ्या गावामध्ये. एक माझं गाव खूप आदर्श आहे. आज आमचे बौद्ध समाजाचे बौद्ध बांधव, त्या महिलांनी ऐंशी लक्ष रुपये स्वतः लोकसभागामध्ये खर्च करून एक मोठ्या सुंदर बौद्ध विहाराचं
स्वतः निर्मिती केली, निर्माण केलं.
आता शेवटच्या टप्प्यामध्ये आहे.
म्हणजे लोक तिथला, मी म्हणत नाही माझा मोठेपणा करून, आपण जर त्या गावाला पुढारी जर तसं <laughs> हे झाला तर लोक पण आपण होऊन होतात.
बरोबर.
एक मोठं उदाहरण म्हणजे माझ्या माझ्या आयुष्यामधला तो रस्ता की एक एक फूट सुद्धा नव्हती. माझ्याकडे फोटोग्राफ्स वगैरे सर्व पंधरा वीस वर्षाचे आहेत की कसं होता रस्ता काय नाही. एक त्या माणसाला पण आज ते माणसं तिथं अं, एकानं उदाहरण असं दिलं की देसाई म्हणे मी गेल्या वर्षी पाच हजार केळी होती रोड होण्याच्या अगोदर, तर एका केळीचं गड आणायला मला साठ रुपये लागले.
साठ
आणि तुम्ही दुसऱ्या वर्षी रस्ता केला म्हणे, त्यावेळेस मी पाच हजार केळी होती, मी यावेळेस बी पाच हजार केळी होती, तर त्यावेळेस मला साठ रुपयाप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन लावा किती झाले पैसे पाच सहा हजाराचे. आणि आता फक्त दहा रुपयामध्ये ते गड आलं.
गड.
म्हणजे एका शेतकऱ्याला अं, शेतकऱ्याचे किमान दोन लाख रुपये वाचले, दोन ते अडीच लाख रुपये.
वाचले.
तर त्या माझ्या चौतीस किलोमीटरमध्ये शेतकरी बांधवाचे किती पैसे वाचले. माझं एकच म्हणणं आहे की मी कोण्या लोकांना डायरेक्ट मदत नाही केली, पण या रूपानं मदत केली.
या रूपातून मदत झाली. बरोबर बरोबर.
खूप मोठं हे काम घडलं काहीतरी माझ
एक पुण्य. जसं आपण आता रमाई आवास योजना, आपण प्रत्येक परत पर्यावरण, पर्यटन, अं, स्वच्छ भारत अभियानमधले काही प्रयोग, जलसंधारण, त्याच्यानंतर शैक्षणिक आणि वीज, हे सर्व गाव सर्व गोष्टींना प्रगल्भ झालं सर्व गोष्टी.
ओके. हां. हो हो.
परंतु सर्वात महत्त्वाचं हागंदारी मुक्त गाव ही सगळ्यात मोठी संकल्पना होती आणि ती हागंदारी मुक्ती झाली का? सगळ्यात रोगराई पसरणं म्हणजे हागंदारी मुक्तीपासूनच आहे आणि हागंदारी मुक्त आणखी जवळपास आपण जर विचार केला तर हागंदारी मुक्तीचे प्रयोग खूप झाले, परंतु अजून वाटत नाही की साठ सत्तर टक्के गाव हागंदारी मुक्त झाली.
बरोबर.
अजूनही काही ठिकाणी हागंदारी मुक्त गावं नाहीत. तर याबद्दल आपण काय सांगू शकाल?
अं, अं, माझे मित्र म्हणा, मार्गदर्शक त्यावेळेस माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी अशोकजी शिनगारे साहेब होते आणि त्यावेळेस हागंदारी मुक्त शौचालय बांधकामाची एक टीम आणली होती नाशिकहून आणि तीनशे साठ लोकांची प्रत्यक्ष यादी होती. त्यावेळेस साहेब ट्रिमंडस एक एका महिन्यामध्ये आम्ही सर्व शौचालय बांधून टाकले. म्हणजे शंभर टक्के आमच्या हागंदारी मुक्त आम्हाला त्याबद्दल पुरस्कार पण मिळालेला आहे. गाव स्वच्छ, तुम्हाला कुठंच असं अं, घाण वगैरे का तर जेवढं रमाई आवासमध्ये प्रत्येकाच्या घरी शौचालय आहे.
वीस लाख असं, बरोबर.
आता लोक बाहेर जात नाहीत शौचालयासाठी. बरं, ते आम्ही त्या बाबतीत हे केले.
आता शेवटचा प्रश्न आहे माझा, ग्रामविकास योग्य साधण्यासाठी किंवा ग्रामीण भागातील विकास चांगला होण्यासाठी आपण एम आय टी राष्ट्रीय सरपंच संसद सरपंच संवाद या माध्यमामधून अं, काय संदेश देऊ शकाल?
तर म्हणजे अं, तसं कराड साहेबाचं माझं खूप भेटण्याची इच्छा आहे आणि योगेश पाटील साहेबांना <laughs> मी बऱ्याच वेळेस फोन केला, पण ते जमलं नाही. का तर माझे मामा दिगंबररावजी धर्माधिकारी आणि मोठे कराड साहेब खास मित्र आहेत होते. आणि हे जे आता जे संवाद यात्रा आहे, खरोखरच ही जी घेताय तुम्ही त्या संकल्पना जी आहे आणि प्रत्येकाचे अनुभव प्रत्येक सरपंचापर्यंत पोहोचले पाहिजे, हे मोठं साधन आहे.
संकल्पना
कारण तर आता मी एखाद्या गडचिरोली एरियामध्ये किंवा आता मी जे विषय मांडले, रस्तेविना शेती नाही, पर्यावरण, पर्यटन, लोकांचा लोकसहभाग वगैरे, हा फार मोठा विषय आहे आणि लोकांनी पुढे यायला पाहिजेत.
लोक लोकसहभाग, जलसंधारण व
आज गव्हर्नमेंटसुद्धा माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि हे गव्हर्नमेंट नदी खोलीकरण, रुंदीकरण, नदीजोड प्रकल्पाच्या बाबतीत खूप यांचं लक्ष आहे.
जलयुक्त शिवार, बरोबर,
आणि मी आधी मी ते जलयुक्त शिवारवर जिल्हा कमिटी आणि जिल महाराष्ट्राच्या जलसाक्षरता जलनायक म्हणून आहे. तर लोकांना एकच संदेश आहे की या माध्यमातून हे स प्रत्येक सरपंचांनी याचा पुढाकार घ्यावा आणि जास्तीत जास्त लोकसभा, पर्यावरण, पर्यटन, रस्तेविना शेती नाही, घरकुल योजना याचा फायदा घ्यावा.
घरकुल योजना
धन्यवाद.
नक्की.